तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण किचनमधले काही पदार्थ एवढे घातक असतात की त्यामुळे cancer सारखा आजार सुद्धा होऊ शकतो. हो, कोणते आहेत हे पदार्थ या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. Number one, hydrogen vegetable oil. हो, हायड्रोजन व्हेजिटेबल ऑइल तुमच्या आरोग्यासाठी नुकसानकारक ठरू शकतं. यात हायड्रोजन फॅट्सचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं, ज्याला ट्रान्स फॅट असं सुद्धा म्हटलं जातं. ट्रान्स फॅट हृदयरोग आणि अन्य आरोग्याच्या समस्या वाढवू शकतं. याशिवाय तुम्ही नारळाचं तेल, कोको बटर किंवा ऑलिव्ह ऑइलचा वापर करू शकता. नंबर दोन, मैदा. मैद्याचं पोषण मूल्य हे खरं तर शून्य आहे, कारण हे एक प्रकारचं स्टार्च आहे ज्याला ब्लीच केलं जातं. मैद्याऐवजी तुम्ही आहारामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, जवस यांसारखे पदार्थ खाऊ शकता. मोड आलेले कडधान्य तसंच ग्लुटन फ्री उत्पादनांचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. नंबर तीन, सॉफ्ट ड्रिंक. हो, सॉफ्ट ड्रिंक्समध्ये हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरपचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं. यात पोषक तत्व कमी आणि कॅलरीजचं प्रमाण जास्त असतं. त्यातील घटक तुमची साखरेची पातळी खरं तर वाढवतात. शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी फ्रेश ज्यूस किंवा पिण्याचं पाणी जास्तीत जास्त प्या. नंबर चार, लो फॅट आणि फॅट फ्री असल्याचा दावा करणाऱ्या पदार्थांमध्ये केमिकल्स आणि प्रिझर्वेटिव्ह जास्त प्रमाणात असतात. यामुळे वजन कमी होण्याऐवजी वाढण्याचा धोका जास्त असतो. त्यामुळे असे पदार्थ अजिबात खाऊ नका. नंबर पाच, व्हाईट आणि ब्राऊन ब्रेड. व्हाईट ब्रेड बरोबरच ब्राऊन ब्रेडही तब्येतीसाठी नुकसानकारक ठरू शकतो, कारण ब्राऊन ब्रेड गव्हापासून तयार केलेला असतो, पण अनेकदा तो गव्हापासून बनवला जात नसून त्यात सिंथेटिक कलरचा वापर केला जातो, जे आपल्या तब्येतीसाठी हानिकारक असतं. नंबर सहा, fried frozen food. Fried frozen फूडचं सेवन केल्यामुळे तब्येतीच्या अनेक समस्या उद्भवू शकतात. यातील विषारी पदार्थ तब्येतीसाठी नुकसानकारक ठरू शकतात. जास्त मीठ, तेलयुक्त पदार्थांपासून तुम्हाला थोडं लांबच राहायला हवं. नंबर सात, पांढरी साखर. आपल्या सर्वांना माहिती आहे की साखर ही आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. हानिकारकच काय तर विषासारखी आहे. आहारात साखरेचं जास्त प्रमाण हृदयाचे विकार, त्वचेचे विकार, डायबिटीज, cancer, त्वचा लूज होणं, सुरकुत्या या सगळ्यांचं कारण ठरू शकते. नंबर आठ, बटर. बटर आजकाल प्रत्येक भाजीत किंवा पदार्थात वापरलं जातं. जास्त प्रमाणात जर आपण बटर खाल्लं तर त्यामुळे कोलेस्टेरॉल जमा होतं आणि त्यामुळे हृदयाचे सुद्धा गंभीर आजार होऊ शकतात. So that's all. या व्हिडिओमधून मी हे जे आठ पदार्थ सांगितले त्याचं आहारामध्ये कमीत कमी सेवन करा, कारण त्यामुळे कॅन्सरचा सुद्धा धोका असू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तेही आम्हाला कमेंट्समध्ये विचारा, त्यावरही व्हिडिओ बनवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.